महापालिकेमध्ये आपण म्हणतात ती वस्तुस्थिती आहे कागदपत्रांची थोडी चौकशी सुरू असताना त्यात जवळपास त्रेचाळीस म्हणजे प्रथमदृषी अजून त्रेचाळीसच आहेत तर ती नावं म्हणजे त्यात बनावट सया आढळून आलेल्या आहेत आणि ते तपासणी केली असता पन्नास होत्या त्यातले सात जिनेन आहेत पण तपासणी करताना त्रेचाळीस जी नावं आहेत त्रेचाळीस जे असे लोकं आहेत की ते सगळे बनावट आहेत त्या सह्यासुद्धा बनावट आहे आणि त्यामुळे मग अशी शंकेला आता कारण ठरलेलं आहे की खरं तर बांगलादेशही इथे आलेले आहेत की काय आणि ते सगळ्या या प्रकरणामुळे जे सगळ्या चौकशी सुरू आहेत त्यात जे डिटेक्ट होत आहे आहे त्यावरून असं वाटतं आहे की खरंच इथे बांगलादेश येऊन वास्तव्य करता आहेत प्रथमदर्शी असं दिसतंय आहे आणि म्हणून त्याची चौकशी या ठिकाणी सुरू आहे सखोल चौकशी सुरू आहे पोलीस खाते त्याची चौकशी सुरू करत आहे उद्या किरीट सोमय्यासुद्धा याच कामासाठी मला वाटतं मी वाचलात तर ते सुद्धा याच कामासाठी चौकशी करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी चौकशी करण्यापेक्षा माहिती घेण्यासाठी ते या ठिकाणी जळगावला येत आहे पोलिसांनी मात्र नकार दिलेला आहे बांगलादेश नाही असे मला वाटतं असं डाऊट आहे आणि महापालिकेचे जे कागदपत्र यावेळेला तपासले अधिकाऱ्यांनी त्यावेळेला त्या सगळ्या बनावट सह्या आहेत मग या बनावट सह्या कुणाच्या आहेत कोण लोक आहेत हे या संदर्भामध्ये अजून चौकशी सुरू आहे थोडी सखोल चौकशी करावी लागेल त्यानंतरच त्या गोष्टीचा उलगडा होईल हे संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही टी एसकडे दिली गेली पाहिजे मला असं वाटतंय प्रथमदर्शी तर मला असं वाटतंय की सगळं प्रकरण आता एटीएस हँडल करत आहे मालेगावमध्ये पण त्या ठिकाणी एटीएसची चौकशी करते मला वाटतं त्यांच्याकडेच हे प्रकरण सोपवावं म्हणजे काय खरं असेल ते समोर येईल सरकारमध्ये तुम्ही निर्णय सोपवा म्हणजे आदेश द्यावं आदेश मी मान्य गृहमंत्री मान्य मुख्यमंत्री आहेत त्यांना मी उद्या या संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलणार आहे त्यांना भेटणार आहे उद्या कॅबिनेट आहे त्यावेळेला निश्चित मी हा विषय घेईल आणि चौकशी एस आर टीकडे द्यावी अशी मागणी करेल चार एप्रिल रोजी जलगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये नायब तहसीलदारांचं एका फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होत्या गुन्हा चिटिंग आणि फोर्जरीचा होत्या आणि त्याच्यामध्ये त्रेचाळीस सा लोकांनी सात तहसीलदारांचं बनावट पत्र महानगरपालिकेला सबमिट केलं आणि त्यांच्याकडनं दाखला प्राप्त करण्याचा प्रयत्न केला याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला होता याच्या अनुषंगाने त्रेचाळीस लोकांपैकी पस्तीस लोकांना आम्ही पोलीस स्टेशनला तपासण्यासाठी आणलं होतं आणि गुन्ह्याचे स्वरूप बघून आम्ही एल सी बीला ट्रा इन्व्हेस्टिगेशन ट्रान्सफर केलं आहे आणि पस्तीस लोकांकडनं माहिती असं प्राप्त झालं की पस्तीसच्या पस्तीस लोकांनी एका वकिलांक दोन वकिलांकडं बघ त्यांचं कागदपत्र दिले होते आणि त्यांना ही जे जन्म दाखला काय लोकांना पासपोर्टसाठी काय लोकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी काय लोकांना भविष्यात काय कॅस्ट का विषयासाठी काय लोकांना आणखीन काही विषयासाठी त्यांना पाहिजे होत्या की वकिलांना दिल्यानंतर वकिलांनी त्यांना प्रयत्न केला की कशा तरी म्हणजे तहसीलदाराचं एन ओ सी भेटल्यानंतर सर्टिफिकेट भेटल्यानंतर त्यांनी मृत्यू दाखल भेटेल त्यांच्याकडनं होत नव्हत्या म्हणून त्यांनी स्वतःहून एक फॉर्मॅट होत्या ज्या फॉर्मॅटमध्ये त्यांना मला महानगरपालिकेला द्यायच्या होत्या त्या फॉर्मॅट स्वतःहून प्रिंटआउट काढलं आणि त्याच्यावरती पूर्ण फॉर्म पूर्ण फिल झाल्यानंतर त्यांनी स्वतःहून सही केलेलं आहे फोर्जरी केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट सिक्का देखील बनवला तहसीलदार जलगाव म्हणून ते सिक्का त्याच्यावर लावून दिलं होते आणि तशा दोन वकिलांनी आम्ही अटक केला ते दोघांनी देखील म्हणजे आम्हाला कबुली दिलेलं आहे आणि दोघांना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि आज कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्यांना तीन दिवसाचं पी सी भेटलेलं आहे आणि दोन्ही वकिलांचं नाव आहे शेख मोहम्मद रईस मोहम्मद इद्रिस भगवान तर राहणारा शाहू नगर जलगावचं आहे दोन दुसऱ्या वकिलांचं नाव आहे शेख मोहसिन शेख सादिक मान्यात वय सव्वीस वर्ष हे दोन्ही लोकांना अटक करण्यात आलेलं आहे सर uh, आतापर्यंत एकूण दोन हजार रुपये अठ्ठेच आहे की संख्या आतापर्यंत दोनच आरोपी अटकेत आहे बाकी ज्याच्या नावावरती त्यांनी अप्लिकेशन दिलं होतं त्याचा अजून उद्देश समोर नाही आलेला आहे की जे लोकांनी दिलं होते वकिलांकडे प्रकरण त्यांनी कोर्टात किंवा तहसीलदारांना प्रकरण देऊन त्याच्याकडनं एन ओ सी घेतील आणि पात्र व्यवहार करून त्यांना कॅश सर्टिफिकेट देईल सॉरी त्यांना बर्थ सर्टिफिकेट देईल अशा उद्देशानं दिल्या होत्या मग ती नेमका ही दोघं वकिलांनी काय केलं त्याला माहिती नव्हत्या म्हणून त्यांच्या उद्देश काय समोर नाही आल्या मुलं बाकी लोकांना आरोपी नाही केलेला आहे भविष्यात जे काही सर्टिफिकेट्स आहेत त्यांच्या पूर्ण तपास करणार आहे भविष्यात त्यांचा उद्देश काय समोर आला आणि त्यांचा जरी कसुरी काय समोर आला त्याच्यावरती योग्य तो कायदेशीर कारवाई करणार आहे सर याच्यात काही या बांगलादेश कनेक्शन जे बोललं जात होते त्यात काही आम्ही तपास जे प्रत्येक प्रकरण जे वकिलाने घेतलं होतं ते सर्व प्रकरण आम्ही आमच्याकडनं गे पूर्ण ताब्यात घेतला त्याचा तपास केल्यावर म्हणजे काय लोकांचं एकोणीसशे तीसचं वी सर्टिफिकेट दिसलेलं आहे काय लोकांचं वडिलांचं जे देखील येतं टी सीचं सर्टिफिकेट भेटलेलं आहे आणि अशा भरपूर जुन्या जुन्या सर्टिफिकेट भेटलेलं आहे अजूनपर्यंत असं काय बांगलादेशीचं कनेक्शन समोर नाही आलं ही सर्व राहणारा आपला जळगाव जिल्ह्याचंच होत्या म्हणजे खास जास्त करून म्हणजे इकडचं जळगाव शाहू नगरचे एरियाच होता काही लोक पिंपळाला काही लोकांचं मुलगा वेरंडोल होत्या काही लोकांचं सा रावेर साईड सगळी गाव होत्या अशा सर्व इकडच्याच लोकांचं आहे कोणतंही मला कनेक्शन दिसलेलं नाही सर तहसीलदार हे यांचं बनावट कशा पद्धतीने तयार केलं आणि कुठं कुठे त्याचा वापर केला तहसीलदारांचं नाव काय तहसीलदारांचं नाव काय तहसीलदारांचं नाव शीतल राजपूत आहे आणि ही जे काय आमच्या समोर आलेल्या गुन्ह्यामध्ये त्रेचाळीस सर्टिफिकेट्स त्यांनी महानगरपालिकेला सबमिट केलेलं आहे ही जे सर्टिफिकेट्स त्यांनी सबमिट केलं आहे याच्या फॉर्मेट त्यांनी तहसील ऑफिसवरून घेतलेलं आहे आणि फॉर्मेट एकदा घेतल्यानंतर पूर्ण त्यांचं फॉर्मेट त्यांनी फिल केलं जे काय नाव आहे त्यांना सर्व त्यांनी स्वतःहून टाकून दिलं आणि देखील त्यांनी स्वतःहून केलं आणि त्याच्यानंतर एक बनावट शिक्का बनवला होता आणि देखील त्यांनी स्वतःहून त्याच्यावरती लावून दिलेला आहे तर मागील काही महिन्याचं फार प्रकरण आहे पण मागील काही पाच वर्षामध्ये अशी काही घटना घडल्याचं समोर आलेलं आहे का आमच्याकडं दिलेलं जे फिर्याद होता तेवढंच पोहता तर आमचा तपास आहे आणि भविष्यात जरी महानगरपालिका किंवा तहसीलदारने काय आमच्याकडे फिर्याद दिला त्याविषयी देखील आम्ही तपास करणार आहे जरी या आरोपींकडनं काय दुसरं अजून काय केलं असेल त्याविषयी आम्ही निष्पन्न करण्याचं आमचं तपासामध्ये निष्पन्न करण्याचे प्रयत्न कराल त्यामध्ये पण वरिष्ठ अधिकाऱ्यांची पण तपासून किंवा आयुक्तांची पण तपास असे काही रिलेवंट वाटत नाही आहे म्हणजे बेसिकली हा एक माणसाने केलेला चूक आहे मे एक माणसाने केलेला गुन्हा आहे म्हणजे असं कोणी तहसीलदार किंवा महानगरपालिकाचा चौकशी या गुन्ह्यामध्ये चौकशी होईल असं काही वाटत नाही